या बाटलीच्या नादी लागून अक्कल हरवली, अरे अक्कल हरवली, याची मस्ती हिरावली.
त्याच्यावरच गाणं म्हण.
जीवनामधलं स्वतः आपलं गणित चुकविलं, या जीवनामधलं स्वतः आपलं गणित चुकविलं. दारू पिणारा मास्तर तो काय पोरांना शिकविल. टिंगल करा या पोरांनी एक मीटिंग भरवली, मीटिंग भरवली, याची मस्ती जिरावली. या बाटलीच्या नादी लागून अक्कल हरवली, अरे अक्कल हरवली, याची मस्ती जिरावली.
त्याच्यावरच गाणं म्हण.
हातपाय काडीवाणी झाले, पोट फुग्यावानी. अवस्था वर्णन केलेले कविते. हातपाय काडीवाणी झाले, पोट फुग्यावानी, निरखून पाहता चेहरा दिसतो महारोग्यावानी. कानाखाली बसल्यावरती यनमानच फिरावली, याची मस्ती जिरावली. या बाटलीच्या नादी लागून अक्कल हरवली, अक्कल हरवली, याची मस्ती जिरावली. ए घाण करोनी घाणीमध्ये हा पडलेला असतो, बेवडा पडलेला असतो. अव कुत्र मुतलं तोंडात तरी तो सुधीवर नसतो. घाण येती अंगावरची कपडे भरावली, कपडे भरावली, याची मस्ती जिरावली. समजून उमजून बंधन नाही याच्या वागण्यावर, अरे थू तुमच्या त्या लाजिरवाणी जीवन जगण्यावर. सोपान बघा बायका पोर सारेच दुरावली, सारेच दुरावली, याची मस्ती जिरावली.